लग्नाअगोदर काय किंवा लग्नानंतर काय, आकर्षित होणारा म्हातारपणात सुद्धा होऊ शकतो. परान्न, परस्त्री, परपुरुष यामध्ये रस घेणं ही वृत्ती आहे. एखाद्या पदार्थाची चव चाखून बघण्यासारखं आहे. खाण्यापिण्याच्या बाबतीत ते सहज घडतं. चांगलं लागलं, आवडलं की माणूस ते नेहमीच खाण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या अधीन होतो. स्त्री पुरुष संबंध भारतीय समाजाने नको तितके गुंतागुंतीचे करून ठेवले आहेत. सतीची प्रथा, बालविवाह, पतिव्रता, एकपत्नीव्रत, कौमार्य असे विचार आता निकाली निघाले आहेत. तरीसुद्धा टीव्हीवर सती सावित्री मालिका दाखवली जाते. असल्या गोष्टींपासून आताच्या काळात काय बोध घ्यायचा हे त्या मालिका निर्मात्यालाच माहीत. लग्नानंतर जर पुरुष कुठंही जाऊ शकतो, काहीही करू शकतो, मग स्त्रीसुद्धा माणूसच आहे. प्रत्येक स्तरावर ती पुरुषाच्या बरोबर शिक्षण, नोकरी, व्यवसायात आहे. तर तिथं तिचं सहकारी स्मार्ट, रुबाबदार, हुशार असतील. त्यांची तुलना ती स्वतःच्या नवऱ्याबरोबर करत असेल तेव्हा तिच्या मनातील विचार काय असतील याचा अंदाज घेतलेलाच बरा. दिवसातील 8-10 तास त्याच्याबरोबर ती घालवते. त्याच्याशी हसत लाजत, त्याचे लाघवी बोलणे ऐकत मग घरी येते. तेव्हा इतर कामं झाल्यावर जो हक्काचा पुरुष त्याच्याशी ती किती वेळ संभाषण करते? तीच रोजची कवायत, तोच रोज नेहमीचा स्पर्श. पुरुषाला स्त्रीकडून तरीही सगळ्या बाबतीत सुख मिळायला पाहिजे आणि तरीही तिच्या इच्छा व्यक्त न करता सगळं करत असते. असे असताना पुरुष परस्त्रीकडे आकर्षित होऊ शकतो, तिच्याकडे जाऊ शकतो. परिस्थितीनुसार या गोष्टी घडत असतात. आर्थिक, शारीरिक कमजोरी, घरात नेहमीच नवऱ्याच्या मित्रांचा वावर, नवऱ्याचा संशयी स्वभाव, लग्नाअगोदर जर स्त्रीला सवय असेल, प्रियकराची पुन्हा गाठभेट, अशी अनेक कारणं परपुरुषावर आकर्षित होण्यासाठी पुरेशी आहेत.